नमस्कार, आज आपण बघणार आहोत चौतीस छत्तीस समोरील जे गटारीचे काम आणि रोडचे काम कुठपर्यंत आले. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला खूप मदत होते. तर चला आज आपण व्हिडिओला सुरुवात करू. सेक्टर छत्तीस taloja phase two समोर असलेले हे जे नवीन बांधकाम आपल्याला दिसत आहे, समोर गटारी दिसत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये हे जे गटारीचे काम होतं आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे गटारीचे काम झालेलं आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रोग्रेस झालेले आपल्याला दिसून येते. ही जी गटारीच्या आतमधून गेलेली ही पाण्याची पाईपलाईन आहे, कारण समोर सरळ गटार जाणार आहे. बघा, इथपर्यंत गटारीचं काम पूर्ण झालेलं आहे. सेक्टर छत्तीस ई डब्ल्यूचे जे घर आहेत आपल्याला ते समोर दिसत आहे. सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर एक. बघा, समोर रोडचं काम आपल्याला दिसत आहे. बघा, इथपर्यंत पूर्ण काम झालेलं आहे. गटारीला दोन्हीकडून जे भिंती आहे त्या भिंतीचे पण पूर्ण प्लास्टर झालेलं आहे. बघा हा रोड, बघा रोडचं पण काम झालेलं आहे. पूर्ण झालेलं नाही आहे तरी पण काम प्रोग्रेसमध्ये आहे. ही ई डब्ल्यू एसचे घरं आणि समोर एल आय जीचे घरं. सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर एक. बघा, हे समोर पण गटारीचे जे स-, आजूबाजूचे जे भिंती आहेत त्या भिंतीचे पण त्यांच्यावरती जे मटेरियल असते भिंतीला ते टाकण्याचं काम चालू आहे. समोर आपल्याला दिसत आहे. इथे वर्कर काम करताना दिसत आहे.
व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. बघा समोर जे गटारीचे जे आहे तुळई बसवण्याचं काम झालेलं आहे. बघा समोर वर्कर काम करताना दिसत आहे. बघा गटारीचा जो खालचा भाग आहे त्या खालच्या भागाला जे मटेरियल आहे सिमेंट आणि वाळूचे त्यांचं खाली टाकून सपाटीकरण करण्याचं काम येथे मोठ्या प्रमाणात चालू आहे. दुपारचे बारा वाजलेले आहेत. बघा इथे पण वर्कर काम करताना दिसत आहे. जे समोरील गटारी खोदण्याचं काम जेसीबीद्वारे सुरू आहे. बघा समोर गटारी जे बनण्यात म्हणजे बनणार आहेत त्या गटारीला रुंदीकरणाचं काम सुरू आहे. समोर इथे पण वॉल कंपाऊंड सारख्या भिंती निर्माण होतील गटारीला. हा सरळ रस्ता सेक्टर चौतीस कडे जात आहे. बघा रोडचं त्या भागाने सुद्धा सपाटीकरणचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
बघा इथे जी गिट्टी आहे ते टाकण्यात आलेली आहे. बघा सेक्टर सदतीस धनश्री आणि सेक्टर सदतीस प्लॅट नंबर दोन आणि डाव्या हातावरती असलेले सेक्टर छत्तीस गटार इथपर्यंत येईल. आणि हे सेक्टर चौतीस छत्तीसच्या समोर मन गटारीच्या मध्ये जो नाला येतो त्या नाल्यावरती बघा, जो आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले होते, येथे पण नाला पूर्ण झालेला आहे. हा नाला समोर इकडे सेक्टर चौतीस फ्लॅट नंबर एकच्या मागून आलेला आहे. सेक्टर छत्तीस फ्लॅट नंबर एक हे समोर आपल्याला उंच उंच इमारती दिसत आहे. सेक्टर चौतीस फ्लॅट नंबर एकच्या समोरील जे गटार आहे जी वॉल कंपाऊंडच्या बाजूला त्याचं काम इथे चालू आहे. ड्रेनेजचं काम झालेलं आहे. बघा रस्त्याच्या मधोमध ड्रेनेज आहे, म्हणजे रस्ता या ड्रेनेजच्या लेवलने येईल असा आपल्याला एक अंदाज सांगता येईल, कारण की रस्ता झाला तर ड्रेनेज पण रस्त्याच्या लेवलनेच असणार. बघा किती उंच आहे ड्रेनेज, म्हणजे एवढा वरती म्हणजे एवढा उंच रस्ता असेल असा एक अंदाज आपल्याला सांगता येतो.
समोर आपल्याला सेक्टर छत्तीस प्लॅट नंबर दोन हे समोरच्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हे त्यांचं एंट्रन्स गेट, त्यांच्या समोर असलेल्या नाल्याचं काम. हा लेबर कॅम्प, जे वर्कर इथे काम करतात त्यांच्यासाठी तात्पुरता निवारा असलेला लेबर कॅम्प. इथपर्यंत गटारीचं जे काम आहे त्याचं काम झालेलं आहे. बघा, समोर पण काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ही डाव्या हाती महानगर गॅसची पाईपलाईन इथपर्यंत आलेली आहे. तिथे त्यांचं बोर्ड पडलेलं आपल्याला दिसत आहे. आणि समोर जे आपल्याला दिसत आहे सेक्टर चौतीस फ्लॅट नंबर दोन हे ड्रेनेज, हनुमानाचे मंदिर आणि म्हसोबाचं मंदिर जे सेक्टर चौतीस फ्लॅट नंबर दोनला पुरातन मिळालेलं आहे. बघा, सेक्टर छत्तीस फ्लॅट नंबर दोन एल I जीची बिल्डिंग आहे, झिरो थ्री नंबरची. बघा, बावीस माळ्यांची बिल्डिंग आहे. हे बघा, सेक्टर छत्तीस आणि चौतीसच्या मध्ये जो रस्ता आहे त्यांची माहिती.
ही ई डब्ल्यू एचची बिल्डिंग समोर दिसत आहे. आणि आता आपण आलेलो आहोत जे हनुमानाचं जे मंदिर आहे, म्हसोबाचं जे मंदिर आहे ते बघण्यासाठी. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हनुमानाचं मंदिर आपल्याला दिसत आहे. पुरातन हनुमान मंदिर, कळस लावलेला आहे, भगवा झेंडा लावलेला आहे आणि हे बाजूला असलेले म्हसोबाचं मंदिर दिसत आहे. तुळशीचं पण झाड लावलेलं आहे समोर आणि कुंड्यांमध्ये पण आजूबाजूला कुंड्या पण लावलेल्या आहेत. हे सेक्टर चौतीस आपल्याला समोर दिसत आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला मदत होते आणि नवनवीन व्हिडिओ काढण्यासाठी मोटिवेशन मिळते. तर चला, आज आपण ही माहिती बघितली. धन्यवाद.